मुलांच्या शाळा प्रवेशासाठी डोनेशन स्वरूपात देणगी घेतल्यास डोनेशन घेणाऱ्या शाळेची नोंदणी रद्द करून कारवाई करणार. बेळगाव जिल्हाधिकारी नितेश पाटील यांचा शैक्षणिक खात्याला इशारा. कर्नाटक राज्यामध्ये 31 मे 2024-25 या शैक्षणिक पर्वाला सुरुवात होत असून बेळगाव जिल्ह्यातील अनुदानित, विना अनुदानित शाळा प्रवेशासाठी कोणत्याही प्रकारचे डोनेशन घेता येणार नाही. नियमबाह्य डोनेशन देणगी घेतल्याचे आढळल्यास शाळा प्रशासनावर कडक कारवाई करून सदर शाळेची नोंदणी रद्द करण्यात येणार असून डोनेशनची मागणी केल्यास पालकवर्गाने बिनधास्त जिल्हाधिकारी कार्यालयात तक्रार करावी. स्वतः मी जिल्हाधिकारी या नात्याने लक्ष घालून संबंधित शाळा प्रशासनावर कडक कारवाई करून शाळेची नोंदणी रद्द करणार आहे. डोनेशन संदर्भात आज JGR Human Rights Care Organisation यांच्या वतीनं कर्नाटकचे शिक्षण मंत्री आणि बेळगाव जिल्हाधिकारी तसेच गट शिक्षण अधिकाऱ्यांना आज लेखी निवेदनाद्वारे तक्रार दिली. असे शासनाने निश्चित केलेलं शुल्क घेऊनच प्रवेश द्यावा. शासनाचे नियम तोडून डोनेशन स्वरूपात पैसे घेतल्यास कर्नाटक शिक्षण हक्क कायदा 2009च्या कलम 2B नुसार सर्व खाजगी शाळांनी अनुसूचित शुल्क त्यांच्या शाळेच्या संकेतस्थळावर अथवा शाळेच्या फलकावर, इंटरनेटवर उपलब्ध करून देणे क्रमप्राप्त असून शासकीय, निमशासकीय शाळांनी नियमबाह्य प्रवेश प्रक्रिया राबवली तर त्यांच्यावर कारवाई करावी, अशी अपेक्षा पालकवर्गाने व्यक्त केली आहे. या संपूर्ण माहितीची दखल घेऊन बेळगाव जिल्हाधिकारी श्री नितेश पाटील यांनी डोनेशन संदर्भात कारवाईचा इशारा दिला आहे. या बातमीची अपडेट घेतली आहे हिरकणी न्यूजचे कर्नाटक संपादक बबन जामदार मानकापूर यांनी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.